जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. कत्तलीसाठी घेऊन जाणारया बत्तीस गोवंश जनावरांची नंदुरबार तालुका पोलिसांनी केली सुटका. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, नंदुरबार ते दोंडाईच्या रोडने एक मालट्रकमधून जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाणार आहे, अशी माहिती मिळाली. त्यान्वये पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील भाबड व पोलीस पथक यांनी रनाळे गावाजवळ सापळा रचून मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक एमएच वीस बी चोवीसशे त्रेचाळीस क्रमांकाचे मालट्रक थांबविले. सदर मालट्रकची तपासणी केली असता मालट्रकमध्ये निर्दयपणे एकूण बत्तीस गोवंश जनावरे ही बांधलेली होती. तालुका पोलिसांनी सदर जनावरांची सुटका करून त्यांची तातडीने चारापाण्याची व्यवस्था करून त्यांना गोशाळेत दाखल केले. सदर मालट्रक चालक व क्लीनर यांना ताब्यात घेऊन चालक यास त्याचे नाव गाव विचारत त्याने त्याचे नाव शफीक अहमद मोहम्मद हनीफ शेख वय एकोणचाळीस वर्षे गल्ली नंबर शून्य सहा घर नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी सलीम मुंशीनगर मालेगाव नाशिक सोबत क्लीनर शेख गुफरान वय त्रेचाळीस वर्षे बुलंदशेर गल्ली घर नंबर सतराशे त्र्याऐंशी मालेगाव नाशिक यांना अधिकची विचारपूस करता त्यांनी सदरची जनावरे अक्कलकुवा येथील शेफूभाई यांचेकडून घेऊन ती मालेगाव येथील रईसभाई व हाफिजभाई दोन्ही मालेगाव जी नाशिक यांना विकत देणार असल्याचे सांगितले. त्यान्वये अक्कलकुवा येथून निजामुद्दीन उर्फ सुफू शब्बीर मकराणी शेफूभाई मोठी राजमोही अक्कलकुवा नंदुरबार यांस देखील नंदुरबार पोलिसांनी ताब्यात घेतले असून सदर इसमांवर नंदुरबार तालुका पोलीस ठाणे येथे गुरन त्र्याण्णव छेद दोन हजार पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राण्यास निर्दयतेने वागविणेस प्रतिबंध अधिनियमाच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांचे मार्गदर्शनाखाली नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील भाबड, सपोनी जयसिंग परदेशी, पोहेको ज्ञानेश्वर पाटील, आनंद मोरे, पोको योगेंद्र पाटील, सचिन सैंदाणे अशांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.